प्रश्न सभापती साहेब, जशी आपली संस्था आहे तशी वारुळवाडी ग्रामपंचायतची संस्था, मागच्या मीटिंगमध्ये आपण सांगितलं होतं, जो काही प्रश्न त्यांचा घरपट्टीचा आहे तो बसून सोडवा, परंतु तो अजूनही सुटला नाही. मार्केट कमिटीकडे पैसे नाही असं नाही आहे, पण तो कुठंतरी आपला महसूल, शेवटी त्यांना ग्रामपंचायत चालवायची, त्यांना मोठी ग्रामपंचायत आहे, त्यांनाही खर्च आहे, तो प्रश्न अद्याप सुटलेला नाही, तो तातडीने त्या ठिकाणी सुटावा ही माझी विनंती आहे. दुसरा प्रश्न, आज ज्या वेळेस आपण सभापती आहात, ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि ज्या वेळेस देशाचे कृषी मंत्री आपल्या मार्केटला भेट द्यायला येतात त्यावेळेस आपण त्या ठिकाणी उपस्थित नव्हतात. तुमचं काही आहे, परंतु बऱ्याच लोकांनी आम्हाला प्रश्न विचारला की सभापतीच त्या ठिकाणी उपस्थित नव्हतात आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना तिथं थोडासा शेवटी मिनिस्टर मागं पुढं होतात, आम्ही थोडासा अल्पोहार तिथं ठेवा, आम्हाला सांगितलं ठेवतो, जर तुम्ही नसते ठेवणार तर आम्ही आमच्या पैसे दिले असते, पण असं राजकारण होता कामा नये. शेवटी ही शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि माझी तिसरी मागणी आहे की आज महाराष्ट्रावर ओला दुष्काळाचं संकट आहे, सगळीकडे तो गंभीर प्रश्न आहे. आपल्याही शेतकऱ्यांचं इथं बरंचसं नुकसान झालेलं आहे. आजच्या मिटिंगच्या निमित्तानं आता ठराव घ्यावा आणि तो शासनाला पाठवावा, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे.
संतोष नानाचा मी खुलासा करतो. हो, जरा थोडंसं उद्या संपत आले, थांबा जरा, जाऊ नका, बरं जाऊ द्याचा. संतोष नाना खैरेंचा खुलासा करतो. संतोष नाना आपण म्हणतात ते ठीक आहे, मी मागे म्हणालो इथे प्रश्न आता 5 मार्केट आहेत. ओतूर ग्रामपंचायत आता दीप शेठ डुंबरे यांनी उपसरपंच म्हणून काम केले. आळे फाट्याला प्रीतम शेठ आमचे होते, बेल्याला पण बांगर आहे तिथं आता अतुल भांबेरे गुलुंजवाडीला आहेत, तुम्ही आहेत इथं सरपंच बेल्याचे आहेत, तिथला विषय आहे. नारायणगावचा आहे, जुन्नरचा कॉर्पोरेशनचा आहे. तिथे प्रश्न असा संतोष कुठं हा, तर इथे प्रश्न असा झालेला आहे, ओतूर ग्रामपंचायतचं कर आकारणी जी आहे ती जे बंदिस्त सेल हॉल आहेत, RCC गाड्या आहेत त्याच्यावरती दिलेली आहे कायद्याने तिथे ती. नारायणगावला पण पूर्वी संतोष शेठ की RCC गाड्यावर देतो ते आपण ती थकवली नव्हती, त्यांनी पॅकिंग ग्रेडिंग शेड जे आहे, जे ओपन आहे त्याच्यावर केली. बेल्याला सुद्धा जे आहे की आपण RCC गाड्याची देतोय. मी त्यांना म्हणालो, शेवटी आशाताई बुचके जिल्हा परिषदमध्ये काम करतात, आम्हाला निवृत्ती शेठ काळे सरपंच म्हणून काम केलं, आज आपण सरपंच आहात. माझं तुम्हाला आणि त्यांना म्हणालो तुम्ही की आम्हाला तुम्ही हे दाखवा, कायद्यात तरतूद जर असेल की ओपन प्लॉटवर शेतकऱ्यांच्या ग्रेडिंग पॅकिंग जे हाऊस आहे पत्र्याचे त्याच्यावर सुद्धा कर आकारणी करता येते, तर आम्ही पैसे द्यायला हरकत नाही. ती केली तुम्ही अतुल शेठ, मी संचालक मंडळ, मी सगळ्यांना सांगतो, बेल्याचा प्रश्न पण नाणगावचा वारवड्याचा मिटू, गट विकास अधिकारी आणि आम्हाला ते दाखवा कायद्याचं पुस्तक. तुम्ही संतोष नानात लक्ष घ्या, अतुल शेठ तुम्ही या, मी आमच्या संचालक मंडळ येईल, तिथले बेल्याचे सरपंच एक मिनिटात अतिशय अडवणुकीचं हे नाही, त्यामुळे राहिलं. त्यांना मागं आपण विचारा, मी म्हटलं आम्हाला दाखवा फक्त की ह्या ह्या तरतुदी नुसते ओपन याच्यावर हे देत आहेत तुषार शेठ, बरोबर ना आपण बोललो तर त्याच्यात अडवायचं नाही, परंतु ते दोन्ही विषय संपून टाकू. बेल्याचं सुद्धा आहे तर ते आम्हाला अतुल शेठ भांबेरे तर ते दाखवलं ना बेल्याचं. तुम्हाला सांगतो सरपंच की असं असं आहे, ते लगेच अशोक शेठ गुंजाळ, जरी तुम्ही सोसायटी असल्या तर बेल्याचा विषय नाना घोडे आहेत आपली मार्क हे, मी इथला पण कर थकवला नाहीये, उतूरचा थकवला नाहीये, तर हे दोन विषय यामुळे राहिलेत. तर तिथे तुम्हाला पण बोलवतो, आपण कुठं ठेवू नाणगावला, कुठं बेल्यात, कुठं नाणगावला सोयीचं होईल. आणि बेल्याचा सरपंच, नाणगावचे सरपंच, वारवाडी सरपंच अतुल शेठ बेनके, आशाताई संतोष नाना, तिथले गट विकास अधिकारी, आमचं संचालक मंडळ, आपण राहू, कायद्याचं तरतूद करा आणि योग्य काढू. त्याच दिवशी त्यांनी तरतूद दाखवली तर करू, किंवा नसेल तर तुम्ही त्यांना समजून सांगा, आशाताई पण जिल्हा परिषदेमध्ये एवढं काम केले, हे असं असं करता येणार नाही, गट विकास अधिकारी सांगितलं, बरोबर ना. त्याप्रमाणे आपण त्याच दिवशी त्याच क्षणी सगळी रक्कम दोन्ही मार्केट ग्रामपंचायतला देऊन टाकू, त्याच क्षणी.
सन्माननीय व्यासपीठ
यामुळे राहिले, तिथं ती चर्चा झाली नाही. दिलीप शेठ तुम्ही पण होते, तुम्ही मागच्या वेळी होते, आपण काय म्हटलं, आणि आरतीताई वाडोळे आमच्या आहेत त्या ग्रामपंचायत सोसायटी आहेत, तुम्हाला हाच विषय सांगितला ताई आपल्या पुढे झाला, तुम्ही आम्हाला दाखवा की आम्हाला चार्ज करता येतो. आम्ही त्याच दिवशी, कारण त्या आपल्या बेला ग्रामपंचायत काय वारवड्या काय नाव आपल्या आहेत, तर मी ते दाखवलं त्याच दिवशी किती 1 कोटी असो 50 लाख असो सगळी रक्कम देऊन शेवटी त्या संस्था जगल्या पाहिजे. बोला.